आज महायुतीच्या उमेदवाराचं उत्तर पश्चिम जिल्ह्याच्या रवींद्र वायकर साहेबांचं मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी चारही आमदार युतीचे, 30च्या 30 नगरसेवक महायुतीचे, त्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, RPI, Shiv Sena, Bhajpa, इतर सर्व सहकारी पक्षांचे सगळेच पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून आजचा हा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात आणि आनंदात पार पडलेला आहे.
तुमच्यावर काय जबाबदारी देण्यात आलेली आहे आता?
मला उत्तर पश्चिम जिल्ह्याचा कॉर्डिनेटर, निरीक्षक, समन्वयक म्हणून मुख्यमंत्री साहेबांकडून जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्या पद्धतीने या विभागामधील भारतीय जनता पक्षाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, भारतीय जनता शिवसेनेचे नेते व इतर सर्व सहकारी पक्षांचे नेते आहेत आणि त्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित घेऊन काम करण्याची जबाबदारी आणि किती चांगल्या प्रकारे आम्ही इथे कॅम्पेन राबवू शकू, किती चांगल्या प्रकारे प्रचार करू शकू आणि आपल्या उमेदवाराला कशी चांगली मदत होईल ही जबाबदारी माझ्यावर देण्यात आलेली आहे आणि त्याला आम्ही चांगल्या पद्धतीने आम्ही सर्व सहकारी माझे आणि आम्ही पूर्ण करत आहोत.
Thank you.